प्रेरणास्थानं या पुढच्या पिढीला देण्याचं काम आम्ही मतदारसंघामध्ये करूया. साहेब, एका बाजूला हे सगळं सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र काय केलं जातंय की उमेदवारच त्या ठिकाणी गायब होतोय आणि निवडणूक अभिजित विरुद्ध बबनदादांची लावायचा प्रयत्न केला जातोय. परंतु आम्ही देखील सगळ्यांनी त्या निवडणुकीत साहेब अर्ज भरायला दादा आमच्या समोर आले. दादा ज्या दिवशी समोर आले त्या दिवशी मी पाया पडून दर्शन घेतलं आणि आशीर्वाद मागितला. मी दादांना या निमित्तानं आपल्या साक्षीनं साहेब म्हणतो की दादा, तुम्ही आम्हाला आदरणीय आहात, आम्ही तुमच्यावर एक शब्द बोललो नाही आणि बोलणार देखील नाही. तुम्ही आमच्या वडिलांप्रमाणे आहात, आपण देखील मला मुलाप्रमाणे पकडावं. जरी रणजित भैया मुलगा असला तरी मी मुलाप्रमाणे आहे. भले रणजित भैयाच्या डोक्यावर उजवा हात ठेवा, माझ्या डाव्या तर ठेवा आणि दोघाला सांगा लढ म्हणून, आणि तुम्ही त्या ठिकाणी मागं राहा. दोघालाही आशीर्वाद द्या, आम्ही दोघंही मुलाप्रमाणे आहे. परंतु त्या ठिकाणी मुलगा मागं राहतोय आणि दादांना पुढे केलं जातंय आणि भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय. मला तर धैर्यशील भैया उद्या असं वाटतंय की उद्या इथं सभा आहे, आपली सभा झाल्यावर उद्या कदाचित तुम्हाला सांगतो, लिहून घ्या, रेकॉर्ड करा, उद्या दादांना कदाचित चुकून त्या ठिकाणी ह्यांचा प्लॅन असू शकतो चक्कर आणण्याचा, कुठंतरी काहीतरी भुरळ येण्याचा, परत काहीतरी भावनिक करायचा. आणि नेमकं तुम्हाला सांगतो, आज तर त्या ठिकाणी बाबा पवार साहेब आजारी आहेत तर आजची सभा होणार नाही असे मेसेज दिले. इतक्या वाईट वृत्तीनं शिवबाबा आज त्या ठिकाणी समोरची लोक वाटतायत. आज साहेब 5-5 सभा, 6-6 सभा घेतायत आणि महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा पद्धतीचं राजकारण होतंय. उद्या नक्की तुम्हाला सांगतो वेगळा डाव साधणार आहे ती, त्यामुळे आधीच डाव ओळखून ठेवा नेमकं काय होणार आहे. साहेब, मला या निमित्तानं एवढंच तुलना करून दाखवायची आहे की रणजित भैया विरुद्ध माझी उमेदवारी आहे, आपण दिलेली उमेदवारी समोरासमोर बोललं पाहिजे. समोरची बाबतीत त्या ठिकाणी मला विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी निवडून दिलं, मला सहकारी साखर कारखाना बंद पडला होता, तो चालू करण्याची संधी दिली. मी बंद पडलेला कारखाना चालू केला, 7 लाख, 7 लाखाचं 11 लाख गाळप केलं आणि गेल्या भाव होता 2100 2200, त्याचा 2500, 2825, 3000, आता तर 3500 रुपयेपर्यंत भाव नेला. एका बाजूला साहेब त्यांना देखील दादांच्या कृपेनं जिल्हा दूध संघाचं चेअरमन केलं. जिल्हा दूध संघाचं चेअरमन झाल्यावर 38,000 लिटर रोजचं दुधाचं कलेक्शन होतं, त्यांनी तो जिल्हा दूध संघ बंद पाडला. दुधाचे भाव 35-36 रुपये होते, 25-26 रुपये केले. जिल्हा दूध संघाच्या जागा ऐकल्या आणि त्याच्यात कमिशन खाल्लं. दोघालाही सहकारी साखर कारखाना सहकारी संस्थेची जबाबदारी आली, त्यांनी मात्र फेल झाले. मी मात्र शेतकऱ्याच्या जीवनात आनंद आणण्याचा काम केला. दुसऱ्या बाजूला साहेब कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळामध्ये पंढरपूरला लाट आल्यावर मल्टिप्लेक्स मोकळं केलं आणि त्याच्यामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल चालू केलं, लोकांची सेवा केली. मला घरी गेल्यावर लहान मुलं आहेत, आईंचं वय जास्त आहे, घरी गेल्यावर घरच्यांना होईल म्हणून मी लांबून जेवण करून बाहेर त्या ठिकाणी रुग्णांची सेवा केली. त्या काळामध्ये मला सांगा टेंभुर्णीवासियांनो, एकदा तर रणजित भैयांनी तुम्हाला कोरोनाचा बेड दिला, हॉस्पिटल चालू केलं का? तुम्हाला भेटायला कोरोना झाल्यावर आलं का? पंढरपूर तालुक्याला विचारा, मी प्रत्येक पेशंटला जाऊन भेटत होतो, ज्याला ज्याला शक्य आहे त्याला त्याच्या मदतीला धावत होतो. दोघांचीही तुलना करा, माझ्याकडे पण साखर कारखाना आहे, त्यांच्याकडे पण साखर कारखाना आहे, माझ्याकडे पण डिस्लरी आहे, त्यांच्याकडे पण डिस्लरी आहे. ज्यावेळेस राज्यामध्ये कोरोनाचा महाकार होता आणि ऑक्सिजनची गरज होती, देशाचे नेते पवार साहेबांनी सांगितलं की कारखान्याच्या डिस्लरीमधून ऑक्सिजन प्रकल्प चालू करा. त्यावेळेस साहेबांच्या हाकेला ओ दिली आणि राज्यातला पहिला ऑक्सिजनचा प्रकल्प त्या ठिकाणी उभा केला. मग तुमच्याकडे देशातला मोठा कारखाना आहे, मग तुम्ही का त्या ठिकाणी ऑक्सिजन केला नाही? दोघांच्या समोरासमोर का तर त्यात पैसे मिळत नव्हते म्हणून केला नाही. मी मात्र एक रुपया न घेता धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना त्या ठिकाणी प्राणवायू देण्याचं काम केलं. माझ्यासारख्या सामान्य पोराला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी भर सभेमध्ये सांगितलं की या महाराष्ट्राच्या वतीनं तमाम अभिजित पाटील तुमचे आभार. ह्याच्यापेक्षा मोठं आपल्यासाठी काय पाहिजे? आणि हे जर आपल्याला होत असेल तर त्या ठिकाणी माझ्यासाठी खूप मोठ्या गोष्टी आहेत. साहेब, एका बाजूला आम्ही सगळ्या संचालक मंडळांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढली आणि विठ्ठल कारखान्याच्या शेतकऱ्याची बिलं दिली, आणि दुसऱ्या बाजूला ह्यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढली आणि स्वतः पैसे घेतले, शेतकऱ्याचे सिव्हिल खराब केले. तुलना केली तर कोण शेतकऱ्याच्या बाजूने आहे, कोण शेतकऱ्याच्या विरोधात आहे, हा देखील विचार करायची गोष्ट आहे. एका बाजूला साहेब मी त्या ठिकाणी गेले एक महिन्यापासून या माढा मतदारसंघाच्या पुढच्या 5 वर्षात काय करणार ह्याचं विजन मांडलं, जाहीरनामा मांडला, परंतु आज शेवटचा उद्या दिवस आहे, आजपर्यंत त्यांनी मांडला का हो? त्यांनी त्यांचा जाहीरनामा दिला का? त्यांनी त्यांचा वचननामा दिला का? विजन मांडलं का? आज मग पुढच्या काळात मतं कशासाठी मागणार? तर आम्ही ज्यावेळेस बघतो साहेब, त्यांच्या भाषणाचं आम्ही बघितलं, त्यांच्या भाषणात तो काय म्हणतात, रणजित भैयाला जर म्हणलं तुम्ही काय करणार, तर रणजित भैया म्हणतात आमच्या दादानी केलंय मग मी करतो. ह्याच्या पलीकडे काय बोलले का? उद्या विधानसभेत जानकर साहेबाच्या राजू खरेंच्या जोडीला मोठा आवाज करून कोण बोलल?
मला साहेब एक दुर्दैवी घटना देखील या मतदारसंघात घडली, ती आपल्याला फक्त जाणवून आठवण करून द्यायची आहे. ज्यावेळेस साहेब तिकिटाच्या वेळी आम्ही 10 दिवस आपल्या भेटीला मुंबईमध्ये येत होतो, त्यावेळी मात्र मला तिकीट मिळणार मी मतदारसंघातल्या सगळ्याला सांगायचो, कारण 1.5 वर्षापूर्वी त्या ठिकाणी माझं विठ्ठल कारखान्यावरती पवार साहेबांनी पहिली उमेदवारी जाहीर केली होती. आणि मग मधल्या काळात जरी काही प्रसंग घडले तर ते प्रत्येक प्रसंग साहेबांशी बोलून, साहेबांशी विश्वासात घेऊन ज्या पद्धतीनं छत्रपतींचा मावळा या महाराष्ट्रात काम करत होता तसा पवार साहेबांचा पट्ट्या म्हणून मी देखील गनिमी कावा करून आलो. परंतु साहेब उमेदवारीच्या बाबतीत ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस माढ्यामध्ये एक सभा झाली. माढ्याच्या सभेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी बोलले की आम्ही कुणाच्या मेहरबानीवर नाही. साहेब आपल्यावरती हे बोलणं म्हणजे खूप दुर्दैवी वाटलं की ज्यांना 30 वर्ष आपण सांभाळलं, ज्यांना एवढं दिलं आणि ती लोक जर आपल्याला म्हणत असतील की आम्ही साहेबांच्या, मग बिगर साहेबांच्या तुम्ही काय झाला हो? आणि मग एका बाजूला त्या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलं की आमची काय पांढरी अशीच झाली नाही ती, आणि नाही दिलं तिकीट तर काय आम्ही अपक्ष निवडून दाखवतो. साहेबाला बोला एवढी तुम्ही मोठी झाले का? साहेबांना बोला एवढं तुम्ही कोणी महाराष्ट्रात मोठं नाही, आणि ज्यांनी साहेबांना बोललंय त्यांची घरं बसली ती. त्यामुळं साहेबांना बोलण्या एवढं तुम्ही मोठं नव्हता. तिकीट दिलं नाही तर अपक्ष निवडून येतो म्हणून सांगितलं. आणि मात्र साहेब जयंत पाटील साहेबांना आपल्याला सगळ्याला माहिती आहे, जयंत पाटील साहेब म्हणतात नाद कुणाचा पण करा पण पवार साहेबाचा तेवढा. आता त्यांनी पवार साहेबाला चॅलेंज केलंय, खूप मोठी त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यातली चूक उद्याच्या काळात त्यांना जाणवेल. साहेब एका बाजूला महायुतीचे उमेदवार ते असताना त्यांनी शेवटच्या मोमेंटला त्या ठिकाणी आपल्याला देखील ज्यावेळेस पक्ष फुटी झाली त्यावेळेस ते आपल्याला सोडून गेले. आणि मग त्यावेळेस कारण दिलं की आम्ही विकासासाठी जातोय. आणि मग विकासासाठी जात असताना परत अजितदादांना देखील त्या ठिकाणी सोडलं आणि परत अपक्ष उभा राहिले. अपक्ष उभा राहिल्यावर त्या ठिकाणी परत त्यांच्यामध्ये काही मंडळी महायुतीतली आली आणि महायुतीतल्या लोकांनी सांगितलं हे अपक्ष नसून हे महायुतीचे उमेदवार आहेत. एका बाजूला मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, प्रत्येक समाज हा त्या ठिकाणी भाजपाच्या विरोधात गेलाय आणि भाजपाला मत टाकलं जात नाही म्हणून त्या ठिकाणी भाजपाच्या विरोधात आहे म्हणून अपक्ष उभा राहायला गेले आणि आता मात्र ते भाजपचेच उमेदवार आहेत. त्यामुळे भाजपच्या उमेदवारांना मत टाकायचंय का?
उद्या आपल्याला या राज्यामध्ये परत एकदा पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणायचंय आणि पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणायचंय. म्हणून महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांची सत्ता येणार आहे, पवार साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ह्या महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर या ठिकाणी माढा उपसा सिंचन योजना असेल, राज्यातले सगळे प्रकल्प असतील, सगळ्या प्रकल्पाला माढाच्या सर्वांगीण विकासाला पवार साहेबांकडनं धैर्यशील मोहिते पाटील साहेबांच्या त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करून उद्या निधी आणू. उद्याचं मतदान हे शरदचंद्र पवार साहेबांना आहे, उद्याचं मतदान विजयसिंह मोहिते पाटलांना आहे, उद्याचं मतदान हे पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, मोठ्या दादांचे हात बळकट करण्यासाठी आणि या परिवर्तनाच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य पोराला, एका आमदाराच्या मुलाला निवडून द्यायचंय का शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्यायचे, ही निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की सगळी माढा मतदारसंघातली जनता ही पवार साहेबांवरती प्रेम करणारी जनता आहे. आणि उद्याच्या 20 तारखेला 2 नंबरच्या बटनाच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी कराल ही नम्र विनंती करतो. मला काम करण्याची संधी द्यावी ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील, ज्यांना खासदार म्हणून आपण मोठ्या मताने विजयी केलं, ते धैर्यशील मोहिते पाटील, आजच्या या विधानसभेचे आपल्या भागातले उमेदवार श्रीयुत अभिजित पाटील, मोहोळचे उमेदवार राजू खरे, माळशिरसचे उमेदवार उत्तम जानकर, भूषणसिंह होळकर, उमेश पाटील, लक्ष्मणराव ढवळे, संजय कोकाटे, भारतराणा पाटील, नितीन कापसे, ज्योती कुलकर्णी, नागेश फाटे आणि व्यासपीठाचे सगळे सहकारी मित्र. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हा लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत ते सर्वांना मोठ्या मतांनी तुम्ही विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. लोकसभेची निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हा लोकांना मी विनंती केली होती की महाराष्ट्राचं चित्र देशाच्या पातळीवर चांगलं करायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातनं महाविकास आघाडीचे खासदार निवडून द्यायला हवे. आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली. मला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहितेंच्यासारख्या तरुण कार्यकर्ता याला मोठ्या मतांनी तुम्ही विजयी केलं. सोलापूरची सीट दिली, शेजारची बारामतीची सीट दिली, उस्मानाबादची सीट दिली. या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 30 जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या. त्याचा परिणाम आज देशाच्या संसदेमध्ये महाराष्ट्राचे कुठल्याही प्रश्न आले तर एकजुटीने त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यात आली. त्याचं 100% श्रेय तुम्हा लोकांचं आहे आणि त्याबद्दल तुम्हा लोकांना मी धन्यवाद देतो. ही झाली लोकसभेची निवडणूक. उद्या महाराष्ट्राची सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घेईल. गेली 5 वर्ष त्यातले थोडा काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य.